भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर, गाव चांदे कसारे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे येथे अष्टभैरवनाथांपैकी एक असलेले बाळभैरवनाथांचे 1200 वर्षे पूर्वीचे प्राचीन मंदिर आहे. चैत्र शुद्ध त्रयोदशीला होणारी येथील यात्रा प्रसिद्ध आहे. यावेळी बाळभैरवनाथ व जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा थाटात साजरा केला जातो. या यात्रेतील वैशिष्ट्य म्हणजे येथील हवामान व पावसाच्या अंदाजासाठी करण्यात येणारी होईक. ती होईक ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो शेतकरी या मंदिर परिसरात उपस्थित असतात. मंदिराची आख्यायिका अशी आहे की पूर्वी दंडकारण्याचा भाग असलेल्या या परिसरात दधीची ऋषींचा आश्रम होता. तेथे नेहमी यज्ञ व धार्मिक विधी होत असत, परंतु काशासूर राक्षस सतत त्या विधींमध्ये अडथळा आणत असे. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे काशासूर उन्मत्त झाला होता. जो मनुष्य स्वतःला जाळून घेऊन मृत होईल त्याच्या अस्थिपासून बनलेल्या बाणानेच काशासुराचा मृत्यू होईल असे वरदान त्याला प्राप्त झाले होते. या उन्मत्त काशासुराला अद्दल घडवण्यासाठी दधीची ऋषींनी स्वतःला जाळून घेण्यापूर्वी शंकराची प्रार्थना करून बाळ भैरवनाथांकरवी या दैत्याचा अंत व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार बाळ भैरवनाथांनी काशासुराशी घनघोर युद्ध केले, परंतु बाळ भैरवनाथ ब्रह्मचारी असल्याने काशासुराचा अंत होत नव्हता. म्हणून चैत्र शुद्ध त्रयोदशीला येथील जोगेश्वरी नावाच्या मुलीबरोबर त्यांचा विवाह लावण्यात आला. त्यानंतर बाळ भैरवनाथांनी दधीची ऋषींच्या अस्थिपासून बनलेल्या बाणाने काशासुराचा अंत केला. ज्या ठिकाणी काशासुरास मारले त्या ठिकाणास काशासुराच्या नावावरून कसारे नाव पडले. बाळ भैरवनाथांचे ब्रह्मचर्य कायम राखण्यासाठी जोगेश्वरी देवीने लग्नानंतर विहिरीत उडी मारून स्वतःला संपवले. युद्धानंतर विश्रांतीसाठी भैरवनाथ जेथे थांबले त्या चांदे कसारे गावात बाळ भैरवनाथांचे मंदिर आहे. हे मंदिर कोणत्या काळातील आहे याची निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी तेथे असलेल्या शिलालेखावरून या मंदिराचा जीर्णोद्धार 1617 मध्ये झाल्याचे कळते. त्यानंतर 1845 मध्ये पुन्हा जीर्णोद्धार झाल्याची नोंद लाकडावर कोरलेल्या अक्षरांमध्ये आहे. परंतु रंग दिल्यामुळे व जीर्णोद्धारामुळे येथील शिलालेख व नोंदी आता संपुष्टात आलेल्या आहेत. मुंबई नागपूर जुन्या महामार्गाला लागून असलेल्या या मंदिराभोवती दगडी तटबंदी आहे. तटबंदीवर चारही बाजूंना भक्कम बुरुज आहेत. मंदिराच्या मुख्य दरवाजासमोर वैशिष्ट्यपूर्ण अशी गोलाकार दीपमाळ आहे. या दीपमाळेच्या आत जाण्यासाठी लहानसा मार्ग असून तेथून दीपमाळेच्या वर जाता येते. हवा व प्रकाश येण्यासाठी या दीपमाळेला अनेक ठिकाणी लहान गवाक्ष म्हणजेच खिडक्या आहेत.
1990 मध्ये केलेल्या जीर्णोद्धारानंतर मंदिराला सध्याचे स्वरूप आले आहे. यावेळी झालेल्या खोदकामात बाळभैरवनाथांची मूर्ती जमिनीखाली सापडली होती. त्या मूर्तीच्या आधारे नवीन संगमरवरी मूर्ती तयार करून तिची गर्भगृहात प्रतिष्ठापना करण्यात आली. या मूर्तीच्या उजव्या बाजूला भैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांच्या अर्धमूर्ती आहे. भैरवनाथ मंदिरास राज्य सरकारकडून तीर्थक्षेत्राचा क दर्जा प्राप्त झालेला आहे. येथील होईक म्हणजेच हवामानाचा अंदाज सांगण्याची पद्धत खूप प्रसिद्ध आहे. फार पूर्वीपासून या होईकप्रमाणे शेतकरी शेतात कोणते पीक घ्यायचे ते ठरवतात. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी भैरवनाथ मंदिराच्या मागील बाजूस नक्षत्रानुसार 18 खड्डे तयार करून त्यात बाजरी, गहू, ज्वारी, हरभरा, मूग असे पंचधान्य टाकले जाते. त्या प्रत्येक खड्ड्यावर वडाची 5 पाने ठेवून पाणी शिंपडले जाते. त्यानंतर पूजा विधी करून गावकरी तेथून निघून जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ग्रामस्थ मंदिरात जमतात. आजूबाजूच्या तालुक्यातील हजारो शेतकरी तिथे येतात. भैरवनाथांची पूजा झाल्यानंतर खड्ड्यावरील वडाची पाने काढली जातात. तो खड्डा ओलसर आहे, कोरडा आहे किंवा टाकलेल्या धान्याची नासाडी झालेली आहे का यानुसार त्या त्या नक्षत्राचे भाकीत वर्तवले जाते. भैरवनाथ व जोगेश्वरी यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त येथे दरवर्षी चैत्रशुद्ध त्रयोदशीला यात्रा भरते. यात्रेच्या दिवशी पहाटे भैरवनाथांना स्नान घालण्यासाठी कावडीने गंगाजल आणले जाते. यात्रेच्या 5 दिवस आधी तेलवणाचा कार्यक्रम असतो. त्यात भैरवनाथ व जोगेश्वरी यांना हळद लावली जाते. त्यासाठी गावातील प्रत्येक घरातून हळद घेतली जाते. हळदीपासून ते लग्नापर्यंत परिसरातील अनेक गावातील ग्रामस्थ 5 दिवसांचा उपवास करतात. त्या काळात ग्रामस्थ शेतात औत जुंपत नाही, बैलगाडी हाकत नाही, महिला कुरड्या शेवाया करत नाही. 5 दिवसानंतर भैरवनाथांना लावलेली हळद उतरून व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. काही भाविकांकडून काशासुराला बोकडाचा बळी दिला जातो. भैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांच्या विवाह सोहळ्यानंतर चांदीच्या मुखवट्यांची सायंकाळी पालखीमधून मिरवणूक निघते. यावेळी हजारो भाविक उपस्थित असतात. ही मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू असते.